नाही लाभणार राजे शिवबांसारखे आम्हाला, नाही लाभणार राजे शिवबांसारखे आम्हाला, म्हणून कळकळीने सांगता सर्व, राजे तुम्ही पुन्हा या जन्माला, राजे तुम्ही पुन्हा या जन्माला. आजच्या या शिवमय सोहळ्याचे माननीय अध्यक्ष, व्यासपीठावरील मान्यवर, ईश्वरतुल्य गुरुजन वर्ग व येथे बसलेले माझ्या शिवरायांच्या मावळ्यांनो मावळ्यांना आई जिजाऊचे पुत्र, गोरगरीब रयतेचे छत्र, महाराष्ट्राच्या अस्मितेचे मानबिंदू, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक राजाधिराज महाराज श्रीमंत श्रीमान योगी श्री छत्रपती शिवाजी महाराजांना माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. सर्वप्रथम आपणा सर्वांना शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, आदिलशाही, निजामशाही यांच्या सत- यांच्या जुलूम अन्यायाने महाराष्ट्रातील जनता त्रस्त होते. अशा वेळी एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरीवर एका तेजस्वी ताऱ्याने जन्म घेतला. त्या ताऱ्याचे नाव म्हण ते तारे म्हणजे आपल्या सर्वांचे लाडके दैवत छत्रपती शिवाजी महाराज होते. छत्रपती शिवाजी महाराज होते. शिवरायांच्या वडिलांचे नाव शहाजी राजे, तर आईचे नाव जिजा जिजामाता. आई जिजाऊ बाल शिवबाला रामकृष्णाच्या गोष्टी सांग. शिव जिजाऊंच्या संस्कारांनी शिवराय घडत होते घडत होते. शिवरायांनी रायरेश्वराच्या मंदिरात स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा घेतली. कोण होते हे मावळे? अरे मावळ प्रांतात राहणारे मावळे, अंगाने रांगडे, दिसायला साधे भोळे, पाठीला धार, कमले कमरेला तलवार, शत्रूला बेजार करणारे, जीवाला जीव देणारे असे होते मावळे. घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला, घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला, आणि शिवबाशिवाय पर्याय नाही महाराष्ट्राच्या मातीला, शिवबाशिवाय पर्याय नाही महाराष्ट्राच्या मातीला. कोण होते शिवाजी महाराज? रयतेचे राजा होते, गरिबाचे आधार होते, मातेचे पुत्र होते, पित्याचे वारस होते. शिवाजी हे वादळ होते, नावातच सादर होते. शिवाजी हे मौन होते, महाराष्ट्रात साऱ्या राज्यात सण होते. शिव शिवाजी हे स्वप्न होते, महाराष्ट्राचे रत्न होते, अफाट ध्येय होते, मूर्तिमंत तेज होते. बाहेर बाहेरून दगडासारखे, मनातून मेणासारखे शिवाजी हे वादळ होते, नावातच नावातच सादर होते. तीन शब्दात न भावणारे शिवा शिवाजी the boss होते, वाईटांचा नाश होते. शिवाजी एक हिरा होते, कोणाला आवडेल असा राजा होते. कापल्या जरी आमच्या नसा तरी उधळून होईल भगव्या रक्ताची, कापल्या जरी आमच्या नसा तरी उधळून होईल भगव्या रक्ताची, फाडली जरी आमची छाती तर मूर्ती दिसेल फक्त शिवबांची, फक्त मूर्ती दिसेल फक्त शिवबांची. शूरवीरांची आहे धरती, शूरवीरांची आहे धरती, बाळ शिवबांची पालनहार, वाईटपणाही घाबरतो ज्याला, असा शिवबांचा ओंकार, असा शिवबांचा ओंकार. देवाकडे पाणी मागितलं समुद्र दिला, देवाकडे पाणी मागितलं तर त्याने समुद्र दिला, घर मागितलं तर राजवाडा दिला, फूल मागितलं तर बगीचा दिला, देवापाशी देवच मागितला तर छत्रपती शिवाजी महाराज यांच्यासारखा राजा दिला, छत्रपती शिवाजी महाराज यांच्यासारखा राजा दिला. मराठीशी नाता एक अतूट धागा आहे, मराठीशी नाता एक अतूट धागा आहे. आमचं काळीज म्हणजे शिवबांची जागा आहे, आमचं काळीज म्हणजे शिवबांची जागा आहे. चंद्रकोर शोभते मावळ्यांच्या माथ्यावर, चंद्रकोर शोभते मावळ्यांच्या माथ्यावर, आणि शिवभक्ताचे मस्तक टेकते फक्त शिवरायांच्या पायावर, फक्त शिवरायांच्या पायावर. शेवटी जाता जाता एवढीच म्हणते, कोणी चुकत असेल तर त्याला सत्याची वाट दाखवा, कोणी चुकत असेल तर त्याला सत्याची वाट दाखवा, आणि नडला तर त्याला मराठ्यांची जात दाखवा, आणि नडला तर त्याला मराठ्यांची जात दाखवा. जय हिंद, जय भारत.